नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे आपल्या येथील प्रसिद्ध हृदयरोग, मेंदूरोग व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर खडके साहेब यांच्याकडं. मित्रांनो, डॉक्टर खडके साहेब यांनी आपल्या ahmedpur शहरामध्ये रुग्णसेवेचे दोन वर्ष पूर्ण केलेले आहेत. त्यांनी आपल्या भागातील रुग्णांना वेळीच योग्य ते उपचार करून त्यांना या आजारापासून बरं करण्याचं अमूल्य असं कार्य आणि तेही शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये अतिशय कमी किमतीमध्ये त्यांनी केलेले आहे. त्याबद्दल त्यांनी दोन वर्ष पूर्ण केल्याबद्दल प्रथमतः मी D D M news चॅनलच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि D D M news चॅनलमध्ये स्वागत करतो. नमस्कार डॉक्टर साहेब, तुमचं D D M news चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही ahmedpur शहरामध्ये रुग्णसेवा देऊन दोन वर्ष पूर्ण केलेली आहेत. खूप चांगलं काम तुमचं या माध्यमातून होत आहे. परंतु अलीकडं हार्ट अटॅकने लोक मरणं, मधुमेह होणं, मेंदू रोग हे आजाराच्या प्रमाणामध्ये प्रचंड वाढ होत आहे.
बरोबर.
तर लोकांना की काही गोष्टीचं जर त्यांनी पथ्य पाळलं किंवा साध्या साध्या गोष्टी जर तुम्ही सांगितल्या तर या रोगापासून त्यांचा बचाव होऊ शकतो किंवा लोक या रोगांना बळीच पडणार नाही. अशा साध्या गोष्टी असतात की त्यांनी जर त्या पाळल्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तर त्यांचं या आजारापासून संरक्षण होऊ शकतं. असं काय सांगाल तुम्ही की काय करावं लोकांनी की?
सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्या आपले आभार. काल माझ्या हॉस्पिटलला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन वर्ष पूर्ण झाले. मी या दोन वर्षाच्या काळामध्ये खूप सारे पेशंट हे फक्त आहारामध्ये काही बदल केले तर आपल्याला होणाऱ्या आजारापासून सुटका मिळतील किंवा ते आजार फार कमी होतील. माझ्याकडे दोन महत्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे हृदयविकार आणि मेंदू रोग. ह्या मेंदू रोगचा सध्या आपल्याला प्रादुर्भाव कोविडच्या नंतर तुम्ही पाहिला असेल, लोकांमध्ये पॅरालिसिस होणे, झटके येणे, फेफरे येणे, हे सगळे आजार आपल्या रक्तामध्ये चरबीच्या किंवा रक्ताच्या गाठी झाल्यामुळे होतात. दुसरा आजार हृदयविकाराचा झटका. हृदयविकाराचा झटका कोविडच्या नंतर आपण नव्वद टक्क्यापर्यंत वाढलेला पाहतोय. कोविडच्या काळाच्या अगोदर पन्नास टक्क्यापर्यंत याचं प्रमाण होतं, पण कोविडच्या नंतर जसं की आपण ज्या कोविडच्या विषाणूमुळं रक्तातली गाठी होतात हे पाहिलं असल्यामुळं तो आजाराचा प्रभाव वाढलेला आहे. पण आपण या आजाराला कसं दूर करूया किंवा याच्यापासून कसं वाचलं जाईल याच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. सर्वात महत्वाचं हृदयविकाराचा झटका. तर हा प्रकार आपल्या शरीरातील मेद म्हणजे स्निग्ध पदार्थ कोलेस्ट्रॉल हे वाढल्यामुळे होतो. ते कमी कसं करावं किंवा ते कंट्रोलमध्ये आहे का नाही कसं पाहावं, याच्यासाठी आपल्या आहारातल्या काही गोष्टी कमी कराव्या. ते म्हणजे तळलेले पदार्थ, तुपाचे पदार्थ, नॉनव्हेज, अंडी, लोणी आणि डालड्यापासून बनवलेले पदार्थ. या गोष्टींमुळे आपल्या शरीरातील चरबी म्हणजे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढतं. या चरबीचं काम असतं हृदयामधील रक्तवाहिन्यामध्ये या जाऊन ते ब्लॉकेज तयार करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा झटका येतो. तर हा कमी कसा करावा? आपल्या आहारातील ह्या ज्या पदार्थ आहेत, स्निग्ध पदार्थ, हे खाण्याचं प्रमाण कमी करावं. सर्वांनी कमीत कमी स्वतःसाठी अर्धा तास दररोज व्यायाम करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्या शरीरामध्ये लिपिड प्रोफाईल नावाची तपासणी केल्यानंतर आपल्या शरीरातलं प्रमाण किती आहे कोलेस्ट्रॉलचं हे कळतं. ते जर आपण नियंत्रित ठेवलं किंवा ते आपण नियमित तपासलं तर आपल्याला हृदयविकाराचा झटका येण्याचं नव्वद टक्क्यापेक्षा प्रमाण कमी होतं. आताच रिसेंटली हिवाळा एक चार महिन्यापासून खूप जास्त होता. या चार महिन्यामध्ये अख्ख्या जगातले म्हणण्यापेक्षा भारतात हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण यंग पेशंट मध्ये खूप वाढलेलं आहे. कशामुळे हिवाळ्यामध्येच हार्ट अटॅक वाढतात, उन्हाळ्यामध्ये काय येत नाही? तर हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरातील रक्तवाहिन्या ह्या आकुंचन पावल्या जातात. ज्या प्रकारे स्निग्ध पदार्थ रक्तवाहिनीमध्ये जाऊन बंद करतात, त्याच प्रकारे त्या रक्तवाहिनीची साईज ही जर कमी झाली तर पुढे जाणारा रक्तपुरवठा सुद्धा कमी होतो. त्यामुळे हिवाळ्यामध्ये हृदयविकाराचं प्रमाण वाढलेलं असतं. मी हृदयविकार, मेंदू रोग तसंच डायबिटीज बद्दल पण काही सांगू शकतो, कारण आपल्या ग्रामीण भागामध्ये शुगरच्या प्रमाणामध्ये खूप सध्या वाढ होत आहे. कशामुळे वाढ झाली? अगोदर डायबिटीज नव्हता का? तर होता, पण अशामध्ये आपल्या स्ट्रेस मॅनेजमेंट, आहार आणि झोपेचा टाइम हा रेग्युलर राहिलेला नाही. कोणत्याही कामाचा स्ट्रेस घेतल्यामुळं शुगरचं प्रमाण वाढलेलं आहे. आहारातलं प्रमाण तर आहेच, पण स्ट्रेस आणि तुमचं लाईफस्टाईल ह्या गोष्टी जर चांगल्या असतील तर तुम्हाला डायबिटीज हा सत्तर ते ऐंशी टक्के फक्त आहार आणि विहार या गोष्टीवर कंट्रोल करण्यात येईल. उरलेले वीस टक्के ते तीस टक्के आपल्याला काही मेडिसिन्स घ्याव्या लागतील. त्या मेडिसिन स्वतः मनाने कोणत्याही बंद करू नये किंवा चालू करू नये. डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्या आणि डायबिटीज, मधुमेह हा प्रमाणात कंट्रोलमध्ये आणण्यासाठी लवकरात लवकर मदत होईल. सर धन्यवाद.
डॉक्टर साहेब, तुम्ही म्हणलात की बुवा जे आता शरीरामधलं कोलेस्ट्रॉल जे आहे हे जर तपासलं तर आपणाला त्याला संरक्षण मिळू शकतं किंवा कळू शकतं वेळीच उपाययोजना होते.
बर,
ह्या टेस्ट महागड्या आहेत का?
तर कोलेस्ट्रॉल म्हणजे बारा प्रकारचे घटक एका तपासणीमध्ये केले जातात, तिला म्हणतात लिपिड प्रोफाईल. तिचं फार कॉस्ट नाहीये, ती पाचशे ते सातशे रुपयामध्ये एवढ्या क्षुल्लक दरामध्ये आपल्या इथं ग्रामीण भागात ahmedpurमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. हीच तपासणी आपण मेट्रो सिटीमध्ये गेलो तर तिची थोडीशी कॉस्ट वाढते, म्हणजे बाराशे रुपयापर्यंत जातं. पण आपल्या हॉस्पिटलमध्ये एकदम मुबलक दरात पाचशे रुपयाच्या पेक्षा कमी आपण ही तपासणी करून देत आहोत.
पण हे लोकांना माहिती नाही, याचा थोडं करून लोकांना माहिती व्हावं की प्रोफाईल जी टेस्ट आहे ती कमी ह्याच्यात आहे आणि ही जर केली तर आपण हृदयरोगाच्या ह्याला बळी पडणार नाही किंवा त्याची उपाययोजना वेळीच केली जाईल.
येस.
पण हे माहिती व्हावं यासाठी म्हणून काय करता येईल आपल्याला?
मी माझ्याकडं जेवढेही पेशंट येतात त्यांना आहारामध्ये काय बदल करावे ह्या गोष्टी पेशंटला बसल्यावर इथं समजावून सांगतो. त्यासाठी माझ्या इथं दर महिन्याच्या पंधरा तारखेला काही तपासण्या मोफत केल्या जातात. त्याच्यामध्ये मधुमेहासाठी केली जाणारी शुगरची तपासणी, शरीरातील रक्ताचं प्रमाण, थायरॉइड नावासारखा आजार, बी एम डी म्हणजे हाडामधील कॅल्शियम आणि फुफ्फुसाची तपासणी पी एफ टी ह्या दर महिन्याच्या पंधरा तारखेला मोफत ठेवलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील लोकांना याचा फायदा व्हावा.
आता हे जे निदान आहे, ह्या ज्या टेस्ट आहेत, ह्या जी करणारी यंत्रणा आहे ती म्हणजे आपली जे काही लॅबवाले आहेत, प्रयोगशाळेमध्ये ही तपासण्या होतात, त्यामध्ये सुद्धा तज्ज्ञ व्यक्ती असतील तर त्याचं निदान हे अचूक येईल.
येस,
पण अलीकडं की बरेच लोक डिप्लोमा होल्डर वगैरे आहेत, त्यांचं निदान जर चुकीचं आलं तर त्या रोग्यावर होणारे उपचार हे सुद्धा चुकीचे होऊ शकतात.
बरोबर.
मग हे टाळण्यासाठी आपल्या इथं काय उपाययोजना आहे?
आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन तर मला आहेच. माझी लवकरात लवकर अशी योजना आहे की आपल्या अहमदपूर सारख्या ठिकाणी माझी wife M D pathology, M B B S नंतर तीन वर्षाचं पॅथॉलॉजीचा एक डिग्री असते, ती डिग्री मुंबई येथील के एम हॉस्पिटलमधनं पूर्ण करून लवकरात लवकर आपल्या अहमदपूरमध्ये एक अतिशय उच्च शिक्षित म्हणता येईल आणि सर्व भारतभर मान्य असलेली डिग्री असून ह्या तपासणीसाठी असणारे डॉक्टर आवश्यक आपल्याकडे लवकरात लवकर उपलब्ध होतील याचे मी सगळ्यांना ग्वाही देतो.
त्याचबरोबर तुमचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे की तुम्ही ग्रामीण भागात येऊन ही सर्व रुग्णसेवा देत आहे. खरं तर ग्रामीण भागातल्या रुग्णांना शहरामध्ये अतिशय खर्चिक अशी ही सर्व उपचार पद्धती आहेत. म्हणजे हृदयरोग असो, मधुमेह असो की मेंदूरोग असो, यांचा उपचारावर मोठा खर्च येतो.
बरोबर.
आणि शहराच्या तुलनेमध्ये तुम्ही अहमदपूरमध्ये मला तर वाटतं की कमी खर्च येत असावा, ती देत आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण शहरामध्ये जे काही साधनं लागतात ती नसतात. माझ्या एका डॉक्टर मित्राच्या पुस्तकामध्ये असं मी वाचलं होतं की आहे त्या उपलब्ध साधनाच्या आधारे अतिशय चांगल्या पद्धतीनं सुद्धा उपचार करतात. अशी एखादी केस आहे का की आहे त्या साधनामध्ये की तुम्ही इथं अहमदपूरमध्ये शहराच्या तुलनेत उपचार केलेला आहे आणि तो बरा झालेला आहे?
सर, असे खूप सारे उदाहरणं आहेत, त्याच्यामधील मी तुम्हाला एक निवडक असे चार उदाहरणं सांगतो.
सर्वात प्रथम आणि गंभीर आजार, माझ्याकडे एक पेशंट आला होता, कोबरा बाईट. कोबरा चावल्यानंतर आपल्या शरीरातील फुफ्फुस हे पाच मिनिटाच्या आत बंद पडतात. ते पेशंट माझ्याकडं तिसऱ्या मिनिटाला आल्यामुळं मी त्या पेशंटला दोन मिनिटाच्या का अवधीमध्ये व्हेंटिलेटरवर टाकून पाच दिवसापर्यंत त्याचा उपचार चालू राहिला. पाच दिवसानंतर तो पूर्णपणे बरा होऊन त्याच्या घरी परतला. ही एक. दुसरी, आपल्या इथं राठोड नावाचे एक पेशंट आहेत, त्यांचा मुलगा आहे एकवीस वर्षाचा. त्या मुलाला थॅलेसेमिया नावाचा आजार आहे. त्या मुलाला आठवड्यामध्ये कमीत कमी दोन बॅग रक्त लागते. सहा महिन्याच्या अगोदरचा किस्सा आहे. एक तथाकथित खूप मोठं हॉस्पिटल आहे laturमध्ये, त्या ठिकाणाहून त्या पेशंटला आता याचं काही पुढं होऊ शकत नाही, तुम्ही उरलेला अवधी घरी याच्यासोबत घालवावा म्हणून परत पाठवून दिला होता. मी पेशंट पाहिला, त्याच्या वडिलांनी मला म्हटले की सर आम्हाला काही फार अपेक्षा नाहीये, दोन तास ठेवायचे जोपर्यंत हृदय चालू आहे, श्वास चालू आहे, त्याच्यानंतर आम्ही पेशंटला घरी घेऊन जाणार. अक्षरशः त्या पेशंटच्या घरी त्याच्या सर्व मृत्यूनंतरच्या तयारी झाल्या होत्या. मराठीमध्ये आपण म्हणतो सरण पूर्ण, ते पण सुद्धा मागून ठेवलं होतं, त्याचे बॅनर पूर्ण छापून ठेवले होते. मी त्याच्या वडिलांना सांगितलं मी पेशंटला नुसता ठेवू शकत नाही, हॉस्पिटल हे फक्त उपचारासाठी आहे, उपचार करायचा असेल तर मी पेशंटला ठेवतो. मग वडिलांचं हृदय शेवटी वडिलांचं असतं. त्याचे वडील म्हणले सर तुम्ही होईल तेवढे प्रयत्न करा, जेवढे तुमच्याच्याने शक्य आहेत तेवढे. मी पेशंटचे उपचार चालू केले, मेडिकेशन चालू केल्या. पेशंटला सहा दिवसानंतर पेशंट चालायला लागला. आठव्या दिवशी पेशंट चालत घरी गेला. आज सुद्धा त्याचे वडील माझ्याकडे आले तर तुमच्यामुळे माझा मुलगा जिवंत आहे, हे एवढे शब्द ऐकल्यानंतर मला फार कृतज्ञ झाल्यासारखं वाटतं. तिसरं उदाहरण, तांबोळी म्हणून आपल्या इथं ahmedpurमध्ये खूप मोठी फॅमिली आहे. त्यांच्या इथं गौसभाई नावाचे एक पेशंट आहेत. त्यांचे भाऊ आणि त्यांना एकाच दिवशी पॅरालिसिस झाला. त्यांचे भाऊ हे इथून laturला गेले, त्यांना असं वाटलं की इथं उपचार होऊ शकत नाहीत आणि गौसभाई तांबोळी हे इथं ऍडमिट झाले माझ्याकडे. पूर्ण एक बाजू आल्याबरोबर बंद होते. तिसऱ्या दिवशी हाताचे बोट हलायला लागले, चौथ्या दिवशी हातपाय उचलायला लागले, पाचव्या दिवशी पेशंट चालायला लागला. सहा ते सात दिवसाच्या दरम्यान त्यांनी पेशंटने हॉस्पिटलमध्ये फिरण्यास सुरुवात केली. आणि जे त्यांचे भाऊ होते, जे laturला गेले होते, ते पाच दिवसानंतर एक्सपायर झाले. मी म्हणत नाही की मी देवदूत आहे, पण मी होईल तेवढे शक्य प्रयत्न आपल्या पेशंटला इथंच दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करतो.
मी आल्यानंतर एक चांगली गोष्ट अशी झाली की कवठाळे सरांचं व्हिजन डायग्नॉस्टिक म्हणून एक इथं सिटी स्कॅन सेंटर चालू झालं. ते सिटी स्कॅन सेंटर चालू झाल्यामुळं आपल्याला laturला पेशंट पाठवून त्याची सिटी स्कॅन तपासणी करून तो परत येऊन ट्रीटमेंट घ्यायला फार अवधी लागायचा, त्यात तीन चार तास सहज जायचे. सिटी स्कॅन इथं आल्यामुळं माझंही डायग्नॉस्टिक खूप चांगलं झालं. मी ते पाहून पेशंटला अर्ध्या तासाच्या आत ट्रीटमेंट चालू केली. असे पॅरालिसिसचे माझ्याकडे शंभरच्या वर उदाहरण आहे जे पूर्णपणे बंद होऊन एक बाजू किंवा दोन्ही बाजू बंद आहेत. त्याच्यानंतर आपण त्यांना इथं आणलं आणि पाचव्या सहाव्या दिवशी हातपाय पूर्णपणे चालू करून त्यांना फिजिओथेरपीसाठी ऍडवाइस करून सुट्टी केली.
नाही, बरोबर आहे डॉक्टर. कसं आहे की डॉक्टरला लोक देवच मानतात, कारण त्यांच्या प्राणांची संरक्षणाची आणि त्यांना तंदुरुस्त करण्याची हमी एक प्रकारे डॉक्टर घेत असतात. परंतु आपल्याकडं अलीकडे समाज जीवनाचे जे दैनंदिन जीवन पद्धती बनलेली आहे, जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं की बा मधुमेह होण्याचं कारण काय, तर आपली जी जीवनशैली आहे ती त्याला मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे.
येस
तर आपण ती जीवनशैली बदलावी यासाठी तुमच्याकडे जे रुग्ण येतात तर त्याच्या फॅमिलीसह तुम्ही ते शेअर करता का?
येस सर, सध्या एक खूप मोठा विषय दिल्ली मधील एम्स मेडिकल कॉलेज या ठिकाणी शिकवला जात आहे. त्याचं नाव आहे प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी. त्याचे विभाग प्रमुख सुद्धा laturला आल्यानंतर मी त्यांची भेट घेतली. त्यांना ह्या दोन तीन गोष्टी मी ज्या करत आहे ग्रामीण भागातल्या सांगितल्यानंतर त्यांनी मला दोन शब्द सांगितले. ग्रामीण भागात तुम्ही जे काम करत आहात तेच काम मी दिल्लीमधील एम्स मेडिकल कॉलेजमध्ये करत आहे. ते कोणतं काम आहे? तर एखाद्या पेशंटला मधुमेह झाला तर त्याच्या पूर्ण कुटुंबाला बसवून त्या पेशंट बद्दल काय काळजी घ्यायची हे नातेवाईकांसमोर सांगायचं. याच्यामुळे फरक असा पडतो की घरातल्या एका व्यक्तीला आजार झालेला आहे, त्याच्यासाठी आपण जी काळजी घेतोय तीच काळजी बाकीच्या सगळ्या कुटुंबाला घेतली जाते. त्याच्यामुळं प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी सारखंच प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन हा विषय खूप चांगल्या प्रकारे मी नातेवाईकांसोबत शेअर करतो. त्याच्यामुळे एकच पेशंट नाही तर होणारा आजार बाकींच्या फॅमिलीमधील नातेवाईकांना तो सुद्धा कमी होऊ शकतो.
नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे की कारण लोकांमधलं अज्ञान हेच त्या रोगाचं खूप मोठं कारण आहे. आणि अलीकडे कसं आहे की खूप मोठा टेन्स मध्ये लोक आणि धावपळीचं सर्व जीवन आहे.
येस,
पूर्वीच्या लोकांना कसं की काम होतं, लवकर झोपायची सवय होती, पण अलीकडे कामाची दगदग, सर्वत्र भौतिक सुविधा उपलब्ध झाल्या, पण माणूस समाधानी झाला नाही, त्याच्यातून त्यांनी आजार ओढून घेतलेले आहेत. तर प्रत्येकानं दररोज व्यायाम करायचा एक तुम्ही सल्ला दिलेला आहे, तो सल्ला तुमच्याकडे येणाऱ्या रुग्णांच्या बाबतीतही जर शेअर करत गेलात आणि तुम्ही जे सांगितलात अमूल्य काम म्हणजे की दर महिन्याच्या पंधरा तारखेला तुम्ही ज्या काही आवश्यक चाचण्या आहेत त्या मोफत ठेवलेल्या आहेत.
पंधरा तारखेला. हो,
तर जास्तीत जास्त रुग्णांनी सुद्धा याचा फायदा घ्यावा. दुसरी एक गोष्ट आहे की लोक उपरोधानं म्हणतात, पण ही चर्चा असते समाजामध्ये की कुठल्याही डॉक्टरनं जीव वाचवला तर त्याचं जे कार्य आहे ते अमूल्य आहे. परंतु काय होतं की जसं जसं माणसाचा ह्या खर्चिक आजार आहेत सर्व, त्याच्यावर डॉक्टरलाही लुटला येतो असा एक समज गैरसमज म्हणा.
सम गैरसमज हो,
आणि तुम्ही तर सेवा देताय की मी तर ऐकलो की laturमध्ये पाचशे रुपये तपासणी फी आहे.
बरोबर
आता तुमची किती फी आहे इथं?
सर. मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मेडिकल असोसिएशनचं सुद्धा म्हणणं असं होतं की तुमची फीस कमीत कमी दोनशे रुपये तरी या ठिकाणी पाहिजे. पण माझ्या वडिलांमुळं मी असा दोनशे रुपये फीस न ठेवता दीडशे रुपये फीस ठेवली. त्यांचं असं म्हणणं होतं की मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये यायचो किंवा माझी जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाण्याची ऐपत नव्हती त्यावेळेस मी एवढी फीस करू शकत नाही. तू कुठेही जाऊन दान धर्म करू नकोस, तू प्रत्येक पेशंटच्या खिशामध्ये परत पन्नास रुपये जाऊ दे, म्हणजे दीडशे रुपये फीस. एवढ्या मुबलक दरामध्ये मी इथं ट्रीटमेंट देत आहे.
नाही, खूप चांगली गोष्ट आहे. दुसरी एक गोष्ट आहे डॉक्टर साहेब, त्याला जोडून जर रुग्ण बरा झाला तर नातेवाईक आनंदात असतात, पण दुर्दैवानं जर रुग्ण बरा नाही झाला किंवा काही अघटित घडलं तर त्याचं खापर मात्र सर्व त्या डॉक्टरवर फोडलं जातं.
बरोबर डॉक्टर
डॉक्टरांचा जर प्रयत्न असाच असतो की प्रत्येक रुग्ण हा बरा व्हावा अशीच तो ट्रीटमेंट करत असतो. मग नंतर काही वेळेस कोर्ट मॅटर वगैरे अशा बाबती होत्यात. तर अलीकडे तुम्ही एक पद्धत विकसित केली असं मी ऐकलं की तुम्ही काय निदान म्हणजे ट्रीटमेंट केलेली आहे, उपचार, ती त्या म्हणजे डिजिटल ह्याचा वापर करताय असं मी ऐकले, त्याबद्दल काय सांगाल?
येस सर, मी एक सॉफ्टवेअर वापरतो इका केअर नावाचं. हे सॉफ्टवेअर नॅशनल हेल्थ अथॉरिटी सोबत अटॅच आहे. म्हणजे मी माझ्या पेशंटला ओपीडी मध्ये जो काही उपचार करतो तो पूर्णतः डिजिटल स्वरूपामध्ये सेव्ह होऊन नॅशनल अथॉरिटीकडे तो पोहोचला जातो. म्हणजे हा डिजिटल रेकॉर्ड कशासाठी असतो? हाच पेशंट नंतर किती वेळा आला, त्याला कोणत्या मेडिसिनने बरं वाटलं, तर हा एक ट्रॅक ठेवला जातो. त्याच्यामुळे पेशंटचा खूप वेळ वाचतो आणि योग्य निदान होण्यासाठी लवकर मदत होते.
तर मित्रांनो, हे होते डॉक्टर खडके साहेब यांच्याशी आपण संवाद साधत होतो. अशाच नवीन नवीन अपडेट आणि आरोग्याविषयी माहिती घेण्याच्या पुढच्या भागात भेटणार आहोत. मी दिनकर मध्यवार, कॅमेरामन विष्णू पोलेसह. धन्यवाद.
Thank you sir.